फ्रॅक्चर भग्न, फ्रॅक्चर म्हणजे काय तर दोन मणक्यातलं अंतर कमी होतं आणि मणका पिचकला जातो किंवा मणक्याला खड्डा पडतो. हे होण्याचं कारण जे आहे फ्रॅक्चर ऑफ स्पाईन या संदर्भात आपण बोलत आहोत. हे होण्याचं जे कारण आहे ते मध्ये आपण बाथरूममधनं पडणं, घसरून पडणं किंवा झाडावरनं पडणं किंवा गाडीची ठोकर बसणं आणि पडणं, रस्त्यावरती चालताना खड्ड्यात पडणं, कुठल्याही अवस्थेमध्ये दचका बसला, मार लागला आणि मणक्यावरती प्रेशर आलं, फटका बसला जोरात, त्याच्यामुळे दोन मणक्यातलं अंतर किंवा मणका पिचकला जातो. हे नॉर्मल सेगमेंट तुम्ही जर बघताय दोन व्हर्टेब्रल सेगमेंटमध्ये हे साधारण एवढं अंतर आहे. हा मणक्याचा कव बघा आणि चारी बाजूनी मणके बघा तुम्ही. इथे जर बघितलं फ्रॅक्चरच्या मणक्यामध्ये असा खड्डा पडतो, इथे मणका पिचकला जातो. हाडांचं फ्रॅक्चर किंवा भग्न, संस्कृतमध्ये भग्न म्हटलात तर या फ्रॅक्चरच्या केसेसमध्ये बऱ्याच वेळा काही पेशंटला सिमेंट भरायला लावतात, काही पेशंटला बुटाडींचं इंजेक्शन दिलं जातं पेन कमी होण्यासाठी, स्टेरॉइडल इंजेक्शन्स वापरले जातात. तर एक लक्षात घ्या, आयुर्वेदशास्त्रामध्ये धारा चिकित्सा आणि पिचू, धारा म्हणजे काय तर तेलाची धार त्या फ्रॅक्चरच्या भोवताली सोडणं कंटिन्युअस एक तीस मिनटं, किंवा नॅपकिन तेलामध्ये भिजवायचं आहे आणि तो नॅपकिन पाठीवरती ठेवायचा आहे, मेडिकेटेड ऑइल त्याच्यासाठी वापरलं जातं आणि तो पिचू साधारण तीस मिनटापासून पंचेचाळीस मिनटापर्यंत जो फ्रॅक्चरचा झालेला भाग आहे तिथनं फ्रॅक्चरपासून साधारण आठ बोटं वरती, आठ बोटं खाली आणि उजवीकडे डावीकडे चार चार बोटं नॅपकिन भिजवून, गरम तेलाचा नॅपकिन, भिजवलेला नॅपकिन त्या भागात ठेवायचा आहे आणि तो नॅपकिन साधारण दर दहा मिनिटांनी तेल गरम करायचं आहे, नॅपकिन भिजवायचा आहे तेलामध्ये, थोडासा पिळायचा आहे आणि परत ठेवायचा आहे. याला पिचू म्हणतात. ही खूप सगळ्यात भारी चिकित्सा आहे. त्याचबरोबर ती अस्थि शृंखला हाडजोड नावाची जी वनस्पती आहे त्याचं हाडजोड वनस्पतीचं भजी करून हा हिरव्या मुगाचे पीठ, बेसनाच्या पिठात त्याची भजी करायची आणि त्या भज्या आठवड्यातनं तीन ते चार दिवस खायच्या. त्याचबरोबर हळीवाची खीर, खारीक, खोबरं हे डिंकाचे लाडू हे जर खाल्ले तर फ्रॅक्चर भरून येतं आणि दुखणं कमी होतं. त्याचसोबत काही मॅन्युअल थेरपी फ्रॅक्चरच्या पेशंटमध्ये केल्या जातात, जसं क्रायरोबॅक्टर नावाची जी ट्रीटमेंट आहे त्या क्रायरोबॅक्टरमुळे पेशंटचं अंतर वाढतं आणि दोन मणक्यातला जो पिचकलेलापण आहे त्याच्यावरचं प्रेशर आहे ते कमी येतं. त्याचबरोबर फेशियल मॅनिप्युलेशन नावाची ट्रीटमेंट आहे. त्या फेशियल मॅनिप्युलेशनमध्ये जे मसल्स, कॅलोजन फायबर्स कडक झालेत, दुमडले गेलेत, छोटे झालेत, फायब्रोसिस झालेलं आहे मसलचं, तो प्रकार कमी होतो. त्याचबरोबर लिगामेंट्स टाईट झालेले आहेत, कडक झाले आहेत, ते रिलीज करण्यासाठी soft tissue, deep tissue manipulation दिलं जातं. त्याचबरोबर कॅलोजन फायबर्सच्या गाठी सोडवल्या जातात, इस्थम नावाची ट्रीटमेंट त्यासाठी दिली जाते. तसंच फ्रॅक्चरमध्ये काही एम ई टीचे एक्सरसाइज सांगितले जातात, त्याच्यामुळे फ्रॅक्चर हे लवकर हील होतात, दुखणं कमी होतं. पेशंट जो बसत नाही आहे, चालत नाही आहे, ज्याला साधं दोन मिनटंही बसता येत नाही, ते लोक पहिल्या मॅन्युअल थेरपीच्या सेशननंतर कमीत कमी अर्धा, एक, दोन, तीन तासापर्यंत बसू शकतात, पेन पूर्णपणे बंद होतं. तर फ्रॅक्चर ज्यांना मणक्याचा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांच्या दुःखातनं आपल्याला लवकरच त्यांना मुक्तता करता येईल.
धन्यवाद.
पेशंटचा एम आर I आहे. इथे जर तुम्ही बघितलं, इथे खड्डा पडला आहे बघा, त्याला स्कॅमस नोड म्हणतात, डिजनरेटिव्ह चेंजेस. इथे बघितलं तुम्ही, हा असा खड्डा पूर्ण पडलेला आहे. इथे एवढी हाईट पाहिजे होती वर्टेब्रल सेगमेंटची, इथली हाईट बघा तुम्ही एल फोरची, ही हाईट ही कमी झालेली आहे. ही हाईट बघा नॉर्मल आहे, L five, L three, L फोरची height बघितली ही कमी झालेली आहे. इथे बघा डिजनरेटिव्ह चेंजेस होऊन मणक्याच्या मध्यभागी पूर्ण खड्डा पडला, यू शेप. इथनं गादी ही बाहेर आली त्याच्यामुळे, फ्रॅक्चरमुळे. आणि त्या पेशंटला रोज सकाळी उठल्यानंतर कंबर आखडते, पाय जड होतात, बधीर होतात, मुंग्या येतात. हा एक्सरे आहे फ्रॅक्चर पेशंटचा. जर तुम्ही बघितलं, स्पायनस प्रोसेस हे सरळ एका लाईनमध्ये पाहिजे होते, हे सगळं असं तिरकं झालं आहे because of disc herniation, disc protrusion. इथे बघितलं सॅक्रोइलियक जॉईंट हे अंतर कमी झालं आहे वन सेंटीमीटर. इथे सॅक लेफ्ट साईडचं sacroiliac one point four, obturator foramen बघा दोन्ही साईडचे. इथे जर बघितलं आपण एल फाईव्ह एल फोर बघा, व्हर्टेब्रल सेगमेंट हे पूर्ण पिचकलं गेलं आहे, दोन मणक्यामधलं अंतर हे प्रचंड प्रमाणात कमी झालेलं आहे.